नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहणार. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सध्याची सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा येत्या नव्वद दिवसात सोयाबीनच्या भावावरती होणारा परिणाम आणि या परिणामामुळे अखेर येत्या नव्वद दिवसात किती वाढणार सोयाबीनचा भाव, या सर्व प्रश्नांची आता घेऊया सविस्तर उत्तरे. बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळी. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर मागच्या आठ दिवसाचाच विचार करा. आठ दिवसापूर्वी आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव साडे नऊ डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास होता आणि सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभाव पातळीमध्ये तब्बल पाच ते सहा टक्क्याची तेजी येऊन सोयाबीनचा बाजारभाव हा सध्या दहा डॉलर प्रतिबुशेल्सपर्यंत येऊन ठेपलाय. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पामतेलातील तेजी, सूर्यफुलातील तेजी आणि अर्जेंटिनामध्ये जो पाऊस सध्या कोसळण्याची आवश्यकता आहे पण पडत नाहीये त्याच्यामुळे होणारी फुल गळती, या तीन कारणामुळे सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसते.
ही सुधारणा आपल्याला जानेवारीच्या एंडपर्यंत सोयाबीनच्या भावाला साडेदहा डॉलर प्रति बुशेल्स आणि त्यानंतर एकतीस मार्चपर्यंत म्हणजे पुढील नव्वद दिवसात सोयाबीनच्या भावाला आंतरराष्ट्रीय बाजारात अकरा डॉलर प्रति बुशेल्सच्या वर जाताना त्या ठिकाणी आपण बघू शकतो. मग या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की जो सोयाबीनचा भाव सध्या साडेनऊ डॉलर प्रति बुशेल्स आठ दिवसापूर्वी होता, त्यात इथून पुढे नव्वद दिवसाचा विचार केला तर दहा ते बारा टक्क्याची तेजी येऊन बाजारभाव अकरा डॉलर प्रति बुशेल्स क्रॉस होऊ शकतात. याचा सकारात्मक परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होऊन देशातील सोयाबीनचा बाजारभाव येत्या नव्वद दिवसात शंभर टक्के वाढताना दिसू शकतो. मग येत्या नव्वद दिवसात देशातील सोयाबीनचा भाव किती वाढणार, तर लक्षात घ्या, येत्या नव्वद दिवसात देशातील सोयाबीनची भाव पातळी जी सध्या एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशे दरम्यान आहे, तर असं मानलं जाते की सगळं काही व्यवस्थित घडलं तर सोयाबीनचा बाजारभाव येत्या नव्वद दिवसात साडेचार हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा एवढाच सल्ला आहे की बघा, जानेवारी महिन्यात तुम्हाला जर भाव चार दोनशे चार तीनशे पर्यंत मिळाला तर इथं सोयाबीनची विक्री करा, कारण साडेचार हजाराच्या भाव पातळीसाठी थांबणं मला तरी योग्य वाटत नाही. कारण अर्जेंटिनात पुन्हा पाऊस चांगला कोसळला तर ही असणारी शक्यता पुन्हा मावळू शकते, म्हणून खूप मोठी तेजी येईल, भयंकर तेजी येईल अशी शक्यता नसल्यामुळे बेचाळीसशेचा भाव तुम्हाला जानेवारी महिन्यात मिळण्याची शक्यता, इथं सोयाबीन विक्री केली तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.